New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अनैतिक संबंधांमधून एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराने दोघा मित्रांच्या साहाय्याने मित्राचा खून केला. धारदार शस्त्राने पाठलाग करून डोक्यात सपासप बावीस वार झाल्यानं मयूर दीपक कांबळे हा जागीच ठार झाला. ही घटना खोतवाडी तारदाळ मार्गावरील महादेव मंदिर परिसरात घडली. हल्ल्याच्या झटापटीत संशयित हल्लेखोर विनायक चौगुले जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती शहापूर पोलिसांनी दिली आहे. मृत मयूर कांबळे याला तातडीने उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर त्याच्या नातेवाईक मित्रांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. रुग्णालयात शिवाजीनगर पोलीस ठाण्याचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घटनास्थळी व रुग्णालयात पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी देखील भेट दिली. मृत मयूर कांबळे व हल्लेखोर चौघुले दोघे जिवलग मित्र होते. यापूर्वी दोघांमध्ये सतत वाद व्हायचा, मात्र दोघांची समजूत काढून वादावर पडदा पडत होता. आज सायंकाळी दोघे काही मित्रांसमवेत सांगली नाका परिसरातील एका बारवर दारू पिण्यासाठी बसले होते. या ठिकाणी मयूर आणि विनायक या दोघांमध्ये वाद झाला. या वादानंतर सर्वजण बाहेर पडले आणि घराच्या दिशेने दुचाकीवरून निघाले. दरम्यान तारदाळ खोतवाडी मार्गावर अचानक मयूर कांबळे यांच्यावर वार झाला. दुचाकीवरून रस्त्यावर कोसळलेल्या मयूरने जीव वाचवण्यासाठी सैरावैरा धावू लागला, मात्र सोबतच्या तिघा मित्रांनी त्याला पुढे रस्त्यातच गाठले. चौगुले यांनी दोघांच्या साथीने मयूरच्या डोक्यावर सपासप धारदार शस्त्राने वार केले. या जबर हल्ल्यात मयूर रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडला. याची माहिती मिळताच मयूरच्या मित्राने चारचाकी वाहनातून उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात त्याला दाखल केलं, मात्र त्याचा उपचारांपूर्वीच मृत्यू झाला. मृताचे नातेवाईक व मित्रपरिवाराने रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी हल्लेखोरांना पाठवण्यासाठी पथके रवाना केली असून रात्री उशिरा अंकुश व रेहान या दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय.